अधिक माहिती अशी की शहापूर तालुका हातकणंगले जिल्हा Kolhapur येथील तलाठी गणेश विष्णुपंत सोनवणे वय 32 व कोतवाल नेताजी केशव पाटील वय 45 हे दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी 10,000 रुपयांची लाच घेत असताना लाचलुचपत अधिकाऱ्यांनी त्यांना रंगेहात पकडले. लाचलुचपत विभागाकडून मिळालेली अधिक माहिती अशी, तक्रारदाराच्या वडिलाची गट क्रमांक 729 मधील शेतजमिनीच्या सातबारा पत्रकात फेरफार करून नोंदणी करण्यासाठी तलाठी गणेश सोनवणे यांनी तक्रारदाराकडे 25,000 रुपये लाच मागितले. त्यातील 10,000 रुपये कोतवाल नेताजी पाटील यांच्याकडे देण्यास सांगितले होते. तक्रारदाराने याबाबतची तक्रार लाचलुचपत विभागाकडे लेखी स्वरूपात दाखल केली. त्याची दखल घेऊन विभागाने सापळा रचून कोतवाल यांना रंगेहात पकडले. यावेळी तलाठी व तलाठीचे दोन्ही मोबाईल जप्त करण्यात आले व त्यांच्या घरझडतीसाठी विभागाचे स्वतंत्र पथक रवाना झाले व Ichalkaranji तील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात याबाबतचा गुन्हा नोंद करण्यात आला. पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप यांच्यासोबत पोलीस कॉन्स्टेबल सुधीर पाटील, कृष्णा पाटील, प्रकाश चौगले, चालक गजानन कुराडे आदींनी सहभाग घेतला. अधिक तपास पोलीस निरीक्षक उज्ज्वला भडकमकर करीत आहे.